कसा वाटला कोलबीचा रस्सा? साधा अँड सिंपल, झटकन पटकन होणारा मस्त कोलबीचा रस्सा आहे. बघा कोलबी मस्त अशी कोथिंबीर टाकायची आणि आपली इथे झालेली आहे मस्त मच्छी डन. आ गया, जीत गया या हार गया, जीत गया या हार गया.
ती लास्टला भेटायला पाहिजे होती, पण ते आम्हाला आता भेटली लवकर.
काय?
ती डॉन बॉस्को.
टीम. डोमास काय?
Don Bosco.
Don Bosco.
Don Bosco.
Don Bosco.
Don Bosco.
Bosco नाही, Bosco.
Don
Don Bosco.
Don Bosco.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 oh. Hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ, शुभ सकाळ मंडळी. बघा, आता वाजलेले आहे सकाळचे 6 आणि इथं मस्त मी फुलांसाठी दूध. बघा, आणि पाऊस पण पडला मस्त. ते बघा, आजचं वातावरण कसं आहे. पाऊस पडला, आत्ताच थांबला पाऊस. तर सकाळी इकडे बघा, मी अंशसाठी मस्त दूध ठेवला आहे पहिला. आता अंश पण उठेल. बघा, आता अंशचा टिफिन झाला आहे डन, भाजी आणि चपाती आणि इकडे मस्त त्याला दूध. घे अंशू. अंशू आज पण झाला आहे मस्त रेडी. बघा, टिकली लावले, एकविराच्या पाया पडला बघा मस्त. आणि आज आहे त्याची क्वार्टर फायनल, तर तुला ह्या मॅचला सुद्धा ऑल the best. आणि जर या मॅचमध्ये जिंकला तर कुठे? या मॅचमध्ये जिंकल्यावर कुठे?
सेमीफायनल, फायनल.
चला, जिंक एकदम मस्त. हा, all the
best. Bye bye.
अंशू गेला स्कूलमध्ये. आज सुद्धा त्याची मॅच आहे. आता बघूया आज काय होते मॅचमध्ये. त्याला खूप जास्त आवड आहे फुटबॉलची, तर आम्ही नाही पण नाही बोलू शकत त्याला, कारण की तो कुठे जात पण नाही फिरायला बाहेर वगैरे, असं घरातच असते. घरात असते म्हणजे जेव्हापासून 10वीला गेला आहे तेव्हापासून पूर्ण बिझी झाला आहे तो. स्कूल, ट्युशन, फुटबॉल क्लास आणि डायरेक्ट येऊन संध्याकाळी जेवते आणि लगेच झोपते मस्त. तर चला आता अंशू तर गेला स्कूलमध्ये, आता तो फुटबॉलला जाईल मॅचला, फुटबॉलच्या मॅचला नेरूरला आजसुद्धा. तर आता जरा मी पण जरा काम वगैरे आवरून घेते आणि मस्त जरा चहा कॉफी काय बघते आता ओ आल्यानंतर. पहिला अगोदर रेडी होते, फ्रेश होते आणि तुम्हाला डायरेक्ट मी तेव्हाच भेटते. बाय. आता झाले मस्त मी फायनल रेडी, म्हणजे फ्रेश वगैरे झाले, सगळं काम पण आवरून झालं. आता ना ओ गेल्या आहेत मच्छी बघायला शाखेजवळ, आपल्या गावामध्ये शाखेजवळ आले की नाही मच्छी खाडीतले काय. जर मच्छी आणलीच तर तुम्हाला दाखवते मी. तर चला आता जरा मस्त बरं वाटलं, छान वाटलं सकाळ सकाळी. आणि मस्त विठोबाचे गाणं लावल्यात बघा. मी सकाळ सकाळी विठोबाचे गाणं लावते रोज. हे बघा, विठोबाचे गाणं लावते मी रोज, हर रोज लावते, कारण की माझा विठ्ठू माऊली सॉन्ग फेवरेट आहे. पहिलाच गाणे आपला विठ्ठू माऊली. तर चला आता ओ येतील तर तुम्हाला दाखवते मी. क्या मिला आज मच्छी, क्या मिला आज?
ही आई. घे लिंबू, घे लिंबू का.
लिंबू काय लिंबू? तीन तीन पिशवी दिसते म्हणजे काहीतरी भेटले वाटते. हा, तीन तीन पिशव्या भेटल्या, तीन तीन. बघा, तीन तीन पिशवी म्हणजे काय काय भेटले ताजे मच्छी बघू.
खाडीतले ताजे ताजे.
चला बघू आपण काय आणले आता.
हा, हाडीतले ताजे ताजे काय काय बघ.
तेव्हा येतात, बघते मी काय काय. चला, काय काय आणले?
सगळ्या.
कोलबी आली मच्छी.
कोलंबी.
मस्त.
ही कोलंबी याची असते ती.
खाडीतली.
खाडीतले ना, पाळलेले असते.
मी पाळलेली कोलबी आणि
खाडीतले दोन्ही खाली दोन्ही दोन्ही खाडीतले आहे ते.
झाले तोतले का आता?
<laughs> हे दोन्ही खाडीतले आहेत.
कसं झालं
हा.
ते? काय आणले बघ, खजाना काय आणले? खजाना. एवढे मासे, बाबा बाबा बाबा.
खाडीतला मासा, काला मासा.
फार्म हाऊसला न्यायला आणले काय?
फार्म हाऊसवर न्यायला.
तयारी चालू आहे आमची तयारी.
उद्या फार्म हाऊसवर जाऊया आपण.
उद्या काम पण आहे ओचा, तर जायचं आहे ना हो. आणि आम्हाला
ही खाडीतले ताजा ताजा मासा आहे एकदम.
ही बघा, खाडीतली मस्त ताजी ताजी मच्छी.
अजून त्यात आहे खाडीतला, तो पण दाखव.
मच्छी. ओके, आता याच्यात काय आहे?
तो पण ताजा ताजा खाडीतला बघ.
थांबा, काहीतरी घ्यायला लागेल आता त्याला पहिले. बघा, ब्लॅक प्लेट कशाला घेतली माहिती आहे का? ओनी सांगितलं मला, कारण की हा त्याच्यावर उठून दिसेल, उठून दिसेल वडी. हे तोंडाला चव आले बघा.
कोलिम कोलिम.
काल केली ना कांद्याची वडी, म्हणून लगे कोलिम घेऊन आला का?
खाडीतला ताजा ताजा कोलिम.
कचरा नसतं याच्यात ना?
नाही नाही, ताजा एकदम फ्रेश.
हो, मस्त ताजं आहे.
अख्खे गाववाला विचारला.
एवढं ताजं आले?
मग.
केवढेच दिला?
50 रुपयाचा.
मस्त.
बघा 50 रुपयात किती.
बघा, आमच्या गावात मस्त मच्छी भेटते, ताजी ताजी मच्छी, काले मासे.
काले मासे. आणि हा आमचा कुक, आगरी कुक.
बघा, आमच्या गावात मस्त भेटते ताजे ताजा कोळी. मला मच्छी याच्यातली एवढी नाही बनवायची, कारण की आम्ही ना, मीच सांगितलेलं ओला जास्त मच्छी आणायला उद्यासाठी. आम्ही जर जर गेलोच तर बाहेर फार्म हाऊसला वगैरे गेलो तर त्याच्यासाठी आणायला सांगितलेलं एक्स्ट्रा. तर आता फक्त कोलबीचा रस्सा करेन, कोलिमची वडी बनवेन, म्हणजे दोन टायमासाठी वडीच बनवून ठेवेन, नाही का?
ओके.
तर चला, आता तुम्हाला भेटेन मी थोड्या वेळामध्ये, कारण की मला सर्व काही स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचं आहे. तर आपण भेटूया आपण थोड्या वेळात.
आणि मला जायचं आहे.
हा, आणि ओला पण जायचं आहे. तर आता मग जशी मी पुढची व्हिडिओ, नेक्स्ट व्हिडिओ घेईन, तुम्ही एन्जॉय करा. हे बघा, मी आता जेवण बनवायला घेते पटापट. इकडे बघा, कोलबी साफ करून घेतली आहे मी अशी. हे नाही काढलं कारण की आम्हाला असं जास्त आवडतं. फक्त डोचू आणि हे शेपटी काढली. आणि इकडे बघा, त्याच्यासाठी लागणारे सर्व साहित्य: टमाटे, कोथिंबीर आणि मिरची, कोथिंबीर, सॉरी, अद्रक, लसूण, अद्रक आणि मिरची ठेचलेला, आणि इथे कोथिंबीर आणि टोमॅटो, एवढंच आहे बस कोलबीसाठी सामान. तर चला, आता पटापट कोलबी बनवायला घेऊया आपण. चला. तर चला, हे बघा, मस्त छान असा टोमॅटो शिजवून घेतला आहे मी. आता आपण टाकूया आपल्या ह्याच्यात आगरी मसाले. चला, आता मस्त छान आपले मसाले शिजून झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया मस्त आपली. काय सांगू राणी मला गाव सुटेना, कसं सांगू राणी मला गाव सुटेना, काय सांगू राणी मला गाव सुटेना, कसं सांगू राणी मला गाव सुटेना. इकडे बघा, मस्त आपला रस्सा तर आता मी ठेवला आहे गॅसवर. कशा बुडबुड्या येतात बघा. कोलबीचा रस्सा आणि मस्त बाहेरचं थंड असा वातावरण. आता मी करायला घेणार आहे थोड्या वेळामध्ये कोळीमची वडी, कोलमाची वडी. बघूया आता काय कसं काय ते. चला, आता आहे ना मी कोलबीचा रस्सा ठेवला आहे गॅसवर. आता पटकन ती मच्छी धुवून घेते स्वच्छ आणि त्याच्यात थोडीफार मच्छी फ्राय करायसाठी घेते, बघते. बाकीची मच्छी ठेवते मी, कारण की आमचा उद्या प्लॅन चाललेला आहे, बहुतेक बाहेर गेलो जाऊ आम्ही. तर बघूया, चला गेलो तर फिक्स नाही, पण आता ओला कॉल आला तरच जाऊ. तर पहिला मच्छी जी राहिली तिथं साफ करून घेते, धुवून घेते आणि तुम्हाला भेटते. आणि इकडे बघा माझा आजचा आपला कालचा ब्लॉग आला आहे, तो सुद्धा चालूच आहे माझा. तर तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग, कसा वाटला हा ब्लॉग नक्कीच कमेंट करा. तर चला आता भेटू आपण सर्व माझं काम झाल्यानंतर. तर मग जेवायला परत टाईम होते जेवण बनवायला. सो आपण भेटूया नंतर, बाय. आता आपला रस्सा थोडासा व्हायला आलेला आहे आणि इकडे मी ठेवलेला आहे मस्त भात पण एका साईड ठेवला. आता याच्यामध्ये आपल्या आहे ना भाजलेलं सुकं खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे थोडासा. तर मी आता टाकते बघा. एका हाताने मला नाही जमत आहे तरीसुद्धा मी करते. हे बघा, आता सुकं खोबरं भाजलेलं आपण टाकून घेतलेलं आहे याच्यात. एका हाताने जमत नाही, असंच टाकते चला. हे बघा, आता मी खोबरा टाकला, त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर ॲड करूया आपण. आणि आता आपला थोड्या वेळात मस्त रस्सा छानपैकी होणार आहे. हा बघा, मस्त कोलबीचा रस्सा. आणि तुम्ही सर्वजण चुप्प बसा. बघा कोलबी मस्त माझ्या अंशूला आवडते. तर इकडे होते कोलबी, इकडे होते भात, इथे होते भात मस्त गरमागरम. गॅस थोडी लो करूया, पाऊस झालेली आहे मस्त. पाऊस पण आले आता बाहेर. चला आता हे झाल्यानंतर, रस्सा आणि भात झाल्यानंतर मी बघूया कोलमाची वडी कधी करायची, ओ आल्यानंतरच करेन, कारण की मला जमत नाही, सारखा सारखा मोबाईल पकडायला लागते हातामध्ये. तर आता भेटूया आपण डायरेक्ट ओ आल्यानंतर. बाय. चला आता इकडे आपली कोलबीचा रस्सा झालेला आहे, मस्त खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे मी याच्यात. आणि बघा मस्त रस्सा पण झाला, मस्त रस्सा झाला, घट्ट रस्सा झालेला आहे आता. चला आता याच्यात आपण मस्त कोथिंबीर टाकू आणि गॅस बंद करूया. बघा इथे मस्त रस्सा झाला आणि इकडे मस्त गरमागरम हा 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 भात पण झाला बघा. चला आता भात तर झाला आपला, मी पण गॅस बंद करते. आणि हा पण बघा कोलबीचा रस्सा कसा वाटला कोलबीचा रस्सा, साधा अँड सिम्पल, झटकन पटकन होणारा मस्त कोलबीचा रस्सा आहे बघा. कोलबी मस्त कोलबीचा रस्सा. चला आता आपण झाकण देऊन मस्त याला ठेवूया माझ्या पिल्लूसाठी जेवण कोलबी. हो आले तर पटापट आहे ना पटकन आपला रस्सा तर झाला, कोलबी भात रस्सा झाला. आता आहे ना आपण मस्त काले मासे फ्राय करूया थोडेसे. हे बघा काले मासे आतासाठी एवढे जेवणामध्ये तुपासाठी घेतल्यात फ्राय करायला. चला आता पटापट फ्राय करूया आपण. चला हे बघा आपण मस्त लिंबू टाकूया.
लिंबू टाकूया.
गरम झालेला आहे कडकडीत. त्याला आपण टाकूया लसूण, अद्रक आणि मिरची. आज ना ठेचून केले बघा मी, आज पेस्ट नाही केले ना हो. आज ठेचून. चला आता मस्त आपले बघा काले मासे पण झाले, मस्त कडक फ्राय. हो, लागली का भूक? भूक लागली का? बघून भूक लागली का नाही?
मग.
आता आपण याच्यावर मस्त वरून काय करायची, गार्निशला मस्त अशी कोथिंबीर टाकायची आणि आपली इथे झालेली आहे मस्त मच्छी डन. आता आमचं मस्त जेवण वगैरे झाला आणि आता आम्ही दोघे जण जेवायला बसलो बघा मस्त आमच्या डायनिंग टेबलवर. छोटासा डायनिंग टेबल घेतला आहे आम्ही. आणि इकडे बघा काय आहे आज जेवायला, काळा मासा. कसं लागतंय हो बघा?
खूप छान लागतं.
मस्त झाले रस्सा. मग तुम्ही चुप्प बसा.
हे बघ, मस्त.
मस्त. चला
टेस्टी एकदम.
होला आवडला बघा. तर चला आता मस्त जेवून घेतो. आणि हा हंशू येईल माझा संध्याकाळ बोल ना, हंशूला संध्याकाळ होईल बहुतेक. बघूया किती वाजता मी कॉल करतो स्कूलमध्ये आल्यावर तो. तर आता आम्ही मस्त दोघे जण जेवून घेतो, पोट भरून जेवतो मस्त, गरमागरम आहे तर. आणि तुम्हाला डायरेक्ट आता डायरेक्ट हंशू आल्यावरच भेटू, जेवल्यानंतर नाही, डायरेक्ट तुम्हाला हंशू येईल तेव्हा भेटेल. बाय. चला आमचं जेवण झाला बघा. आणि जरा पाठचा पण विचार करा, इकडे बघा अशी भांडी एवढी निघतात. रेसिपी जवळ सगळं क्लीन असते, पण एवढी भांडी असतात आपली, म्हणजे ते सगळं सामान टाकून टाकून काय पण तर हे पण सगळं असते, करायला लागते असं पण सगळं लागतं. आपण हे दाखवत नाही, दाखवताना काय दाखवतो रेसिपी आणि खात होते, म्हणजे लोकांना कसं वाटतंय तर खाताना मजा करतात, मग बाकीचं काम पण असतेच ना. तर बघा आता भांडी वगैरे झाली तर किचन वगैरे मस्त क्लीन करते आणि भेटते तुम्हाला. चला. आ गया, जीत गया या हार गया, जीत गया या हार गया. <laughs> हाँ?
हार गया.
अरे रे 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 रे, हार के आ गया रे. हा खरं का खोटी आहे बघा, मुश्किल मध्ये भोकन करील. हा
कुठली कुठली होती टीम?
चांगली टीम होती आज, डॉन बॉस्को.
Don Bosco.
Don Bosco नाही, डॉन बॉस्को.
तरी पण आम्ही चांगला खेळतो.
हा?
जास्त याच्याने नाही हरलो, एक याच्याने.
इथे बस.
एक मारची नशी किक. एक हा?
इथे बस, इथे बस, इथे बस.
जास्त हे पण नाही हरलो आम्ही.
काय?
चांगला खेळलो.
चांगला खेळला.
अरे काय, एक किक मारली ना जोरात.
आता- अरे रे, आज हारला.
ती लास्टला भेटायला पाहिजे होती, पण ते आम्हाला आता भेटली लवकर.
काय?
ती डॉन बॉस्को.
टीम. डोमास्को काय?
Don Bosco.
Don Bosco.
Don Bosco.
Don Bosco.
Don Bosco.
Bosco नाही, Bosco.
Don.
Don Bosco.
Don Bosco. अरे रे रे रे, डॉन बॉस्को ने इसको उड़ा दिया.
क्वार्टर आणली कसं?
फायनलला भेटायला पाहिजे होती, तर आता भेटली लवकर.
काय अंशू, किक मारत ना जोरात.
ती चांगली टीम आहे फुटबॉलची.
हा?
त्यांची.
तू नाही चांगला, ती चांगली आहेत.
चल.
मी एकटा काय
होता है.
चलो.
चलो, दुनिया है, चलती है आगे पीछे.
आगे पीछे जाने का, आगे पीछे, आगे पीछे भागने का, रुकने का नहीं. अंशू, अंशू, रुकने का नहीं. आज पीछे रह गया, कल आगे भाग के जा उसके. रेस लागले म्हणजे काय माहितीये का? कोण रे ती गोष्ट कुठे सांग. ए बसको, आता बसको बसको स्वप्न दे तुझे, बसको स्वप्न. अंशू आज स्वप्न बघितलं, आता बसको असं किक मारा पाहिजे होता मी, हा जिंकलो असतो. नाही नाही.
एक गोल फक्त काय यार, मला बोलायचं ना, मी दोन गोल केले असते.
मग आता उद्या नाही तुला मॅच? अरे रे रे रे, हंशू का गया.
सुट्टी आहे उद्या.
चला.
चला.
नाही,
पामूस.
नाही. सुट्टी नाही.
मग काय सुट्टी नाही? ये फुटबॉल तर आहे ना आता. मग आता कधी?
ऑगस्ट.
अरे रे.
अरे मग सुट्टी नाही स्कूलला? सॅटर्डे.
मग काय?
दुपारी निघू, हाफ डे.
Half day.
अभ्यास.
चिंबोरी पकडा, चल अभ्यास पकडू, अभ्यास.
एक दिवस अभ्यास हा, फुटबॉलला जातोस तेव्हा.
हफ्ता झाला मी अभ्यास नाही केला.
आता बघा, आता कसं बघा, फुटबॉल संपला ना आज.
हा.
आज काम पण आहे ना ते.
हफ्ता झाला अभ्यास नाही केले मी.
आता एक दिवस काय?
येतो, मॅच खेळतो.
आज जा, 11 वाजेपर्यंत क्लास कर.
हा. चल, तुला मस्त कोळंबी बनवली मी.
Bosco, Bosco, don.
चला, बाय बाय.
बॉस्को बॉस्को, आज बॉस्को.
बॉस्को बॉस्को ना, बॉस्का बनला.
एक एक.
काय एक एक?
एक नसतं गेलं तर आता पेनल्टी मध्ये जिंकलो असतो.
तुला काय बोललं? मम्मीची पाया पडून जा.
बॅग फुकट आली.
तुला काय बोललो? मम्मीची पाया पडून जा.
हा, पाय नाही पडलास ना तू.
जिंकलास तर बघ अंशू.
तवर फुस नाही गेलं तू आज. हा येत.
नाही तर आला नाही का? काय काय शू.
काय काय कर दाखव, काय कर, कसं करतं?
कसं करतं अंशू? आले आले करत असं करतो, बरोबर?
अंशू, कसं करतं सांग.
आणि इथं पप्पी घेते, याला पप्पी घेते, याला पप्पी घेते, नुसतं पप्पी घेते त्याला. कसं करतं?
मी शिव नाही केला ना तर असं नाही.
यांची टीम हारली बरं.
हा, नाही नाही, बेल कमी वाजली ना. टिंग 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 असं वाजतो खुशीची बेल.
हा, हा.
आणि असं आला का टिंग टॉंग अशी बेल असते रे. चल जा, काय नाही, हार के जीत के काय बोलतो तो.
असे किती मॅचेस होतील?
हो.
हे तर मॅचेस चालूच राहतील.
दोन दोन मॅच जिंकलो स्टार्टिंगचे. पहिली मॅच
हीच तर मेन परीक्षा असते.
हा, मी काय बोलते, आता मॅची कमी कर.
3-0, दुसरी मॅच 5-0.
आता तुझी दहावी आहे.
दहावी आहे आता.
बस, तुला दिला ना खेळून.
नाही, पण हीच तर मेन परीक्षा असते.
मग
म्हणजे डायरेक्ट जिंकला का त्याला कसं त्याचं मेहनत त्याला समजणार नाही किती याच्यात मेहनत करायला लागते. तो हारूनच जिंकला पाहिजे तर त्याला तो हे बघा असा हारून जिंकला पाहिजे तर तो विन, असली विन तो होईल जर तो हारून जिंकला तर.
आता अभ्यासावर लक्ष ठेव.
हारून जिंकतो समजला?
हा मला
बरोबर बोललो ना? हारून जिंकल्यावर ती जीत खरी असते. तेव्हा माहिती पडते का किती आपल्याला याच्यात मेहनत घ्यायला लागते.
मला आता इथं गोल करून फायदा काय तुझा?
अशी मेहनत.
जाय गोल करत नाही, गोल नाही केला.
आता आम्हाला गोल करशील
ते एकटा थोडी होतो, तीन तीन चांगले खेळले असते अजून तर झालं असता.
मग.
त्यांनी पासच नाही दिलं बरोबर.
चलो चलो, जाने दो जाने दो.
पास नाही केला तुझ्याकडे. तुने पास मारला, अशी मारायचे मस्त की.
इथं बघ आता, इथं अशी ना अशी मारेल हा.
ए गोल, ए गोल, ए गोल.
इथं आम्हाला त्याला गोल करता येते नाही का रे? बघ बघ.
दिंगी.
डिंगी ने पिंगी.
डिंग.
चला आता
सू केला नाही तो समज याचा का सू नाही लागला.
चालेल दे. नेक्स्ट टाइम आता आता बंद कर आणि नेक्स्ट टाइम पक्का जितने का इथं पक्का जितने का.
तरी दोन जितले ना काल. काल दोन जितले ते
काल काल मस्त जिंकलेलो. एक याच्यात 5, एक याच्यात 3, 0 ने हरवलो आम्ही.
अरे बस, जे दोन जितले ना म्हणजे बस.
नाही, त्याला समजलं पाहिजे, त्याला समजलं पाहिजे कसा मेहनत करायला लागते.
हा.
समजू दे त्याला, हारला पण पाहिजे तो या गोष्टीत. आता तू जिंकायला काय मेहनत करायला लागते ना ती तो मेहनत करेल. तसं अभ्यासाला पण अभ्यास नाही केला तर त्याला समजणार नाही. अभ्यास केला तर त्याला समजेल ना कसं असते ते.
हम्म.
समजलं का मेहनत किती करायला लागते? तू आत्ता लवकर अभ्यास चालू कर. हा बघू नाही बघू.
बघू.
चला आता आमची फ्रेश होईल, रेडी होईल, जेवण वगैरे मस्त आणि आम्ही मग संध्याकाळी भेटू. Bye bye everybody. पाऊस आला, पाऊस, पाऊस आला, पाऊस. वा या हो इकडं. मस्त वाटते बघा.
गेला पाऊस.
गेला.
कमी झाला, कमी.
कमी झाला. चला फिरायला आता पावसात. नको, पावसात जायचं नाही, इथंच मजा घ्यायची अशी. जायचं नाही बाहेर, नदीवर जायचं नाही.
नॅचरल.
मस्त वाटते. ही जाली आहे ना आमची म्हणून दिसत नाही आता. असं मस्त भारी हवा येते अजून. ही जाली सेफ्टी आम्ही कबूतर लावलं हो.
हो.
कबूतर येतात, घाण करतात, घाण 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 घाण. मस्त ना? हिरवा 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 हिरवा. बघा, पाऊस आला, पाऊस पाऊस. मस्त. चला जाऊ फिरायला पावसात. किती झाला जायचं पावसात? चला जाऊ.
या. दात दाखव दात तुझं. नवीन दात, नवीन दात दिसले ना, दाखव.
त्या बसवल्या.
नॅचरल. अरे, जाळ नसता बाहेर सीन दिसत असतं ना एकदम.
चला एक राऊंड मारून पावसात जाऊ ना.
मस्त बा, आपले सर्व झाड झाड आहेत ना एकदम.
मग इथं मजा घ्यायची. आता तिथं बघायला काय तो डॅम न फॅम. अरे, डॅम बघायला जायचा.
इथं आपण छोटासा किचन बनवू.
हा, मला.
मस्त तंदुरी विंदुरी बनवू. चालेल ना?
इथं किचन बनवू आपण. इथं या साईडला बनवू किचन.
या साईडला.
इथं बनवायचं किचन मला आता. तुम्हाला दाखवू आम्ही ना इथं मस्त रेसिपी. संध्याकाळचे वाजले किती?
6.
बघा, संध्याकाळचे वाजले 6. मस्त पावसाचा बघा, पाऊस.
6 नाही, 6:30.
बघा, पाऊस चालू झाला बघा आणि मस्त ओला बघा.
6:30 वाजले, साडे
आले दुर्गा मार्केटला जाऊन लगेच चा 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 करायला. कसं काय झालं हो?
6:30 वाजले.
हे बघा, मस्त आता मी चहा बनवते. या सर्वजण चहा प्यायला. आणि काळा चहा असतो आमच्याकडे, आम्ही काला चहा पितो ना हो.
काला चहा.
मस्त काला काला चहा प्यायचा. काला चहा पिल्यावर काला चहा पिल्यावर गोरा होतो माणूस.
ॲसिडिटी नाही होत. ॲसिडिटी होत नाही अजिबात. बिस्किट बघ.
Good day.
आणि तो बरोबर.
बघा, मस्त अद्रक वाला चाय पियेंगे अभी. मस्त हंडा भरून चहा ठेवले बघा मी, हंडा भरून. कशाला माहिती आहे का? आम्हाला शेव खायला आवडतं याच्यात आणि आम्ही तिघे जण आहोत म्हणून एवढा चहा ठेवला बघा. मस्त अद्रकवाला चहा प्यायचा आहे आपल्याला.
पावसात चहा पियाची मजा चालू.
बाहेर मस्त आलाय पाऊस.
वातावरण बघ कसं मस्त एकदम.
आणि खाली होते मस्त.
हे जाळीचे मुलं दिसत नाही रे सगळं.
सकाळी असं दाखवलं मी, जाळे इथे मध्ये मध्ये मस्त वाटते रे इथे.
काय बोलतो?
चला, आता आम्ही ना मस्त गरमागरम चहा पितो मस्त पावसामध्ये. पावसामध्ये म्हणजे घरामध्ये. हो. ओके.
अरे, संध्याकाळी भजी असले तर काय मजा आली असती, प्रॉन पकोडा.
लगे भजी असली असती तर मजा आली असती.
मग.
दात पाजून आलेस का तुम्ही तिकडच्या? आम्हाला काय आणला तुर्भे मार्केट मधून?
मार्केट आम्ही काय खरेदीला गेलतो.
मग?
एक मशीन तुकली ना, आलो निघलो.
बघा मस्त चाय, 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 चाय वाले, चाय वाले, चाय वाले. आदर चिपकला. हा बघा, चाय वाले. अरे हा याला चिपकते. चाय वाले, चाय वाले.
चला, चाय तर होतच राहील.
चला या चहा प्यायला.
चहा झाल्यावर ये.
ओके.
ओके.
चाय पियेंगे, हर एक घर में जाके चाय पियेंगे. ए चाय वाले, आजा. आज झोपलोच नाही बघा, म्हणून मस्त आता चहा पितो. आज ओ गेलेले ना मार्केटला, हा कार्टून होता ना माझ्याजवळ, मस्तीखोर कार्टून, मग आम्ही झोपलो नाही. आता मस्त आम्ही गुड डे आणि गुड डे करतो.
तर चला, आताच मस्त आमचा चहा वगैरे पिऊन तर झाला आणि आता काय संध्याकाळी तर जेवण तर आहे सर्व, म्हणजे कोलबीचा रस्सा पण आहे आणि मच्छी फ्राय पण आहे. काले मस्त तुम्ही बघितलेच मग कशी फ्राय केले होते ते. आणि आता काय, आता संध्याकाळी तर एवढा आहे तर मग मच्छी मला संध्याकाळी कोलमाची वडी नाही बनवणार. तर आपल्या पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटेल रेसिपी बघायला कोलमाची वडी. कोलमाचीच वडी ना हो?
वा, कोलमाची वडी.
कोलमाची वडी. तर चला, तुम्हाला आपला हा ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि हा आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय बाय.